मालमत्तेच्या वारसासाठी कायदेशीर वारस प्रमाणपत्र अत्यंत महत्त्वाचे आहे. कुटुंबातील मृत सदस्याचा मालमत्तेचा वारसा हक्क मिळवण्यासाठी त्याच्या कायदेशीर वारसांना दोन महत्त्वाची कागदपत्रे सादर करावी लागतात. यामध्ये मृत व्यक्तीचा मयतेचा दाखला आणि दुसरं म्हणजे त्याचे जे काही कायदेशीर वारस आहेत त्यांचे कायदेशीर वारस प्रमाणपत्र आणि मयत झालेला मालकाच्या मालमत्तेचा वारस हक्क मिळवण्यास पात्र असलेल्या जिवंत सदस्यांचे कायदेशीर वारस प्रमाणपत्र. आता असे कायदेशीर वारस प्रमाणपत्र मिळवण्यासाठी जो व्यक्ती मयत झालेला आहे त्याच्या वारसांनी त्या मयताचा दाखला मिळवणं आवश्यक आहे. तसेच जी काही मालमत्ता त्या मयत व्यक्तीची आहे, आता तिचे विभाजन त्याच्या कायदेशीर वारसांमध्ये होण्यासाठी वारस प्रक्रियानुसार कायदेशीर वारस प्रमाणपत्र मिळवणे हे देखील गरजेचे आहे. आणि असे कायदेशीर वारस प्रमाणपत्र मिळवण्यासाठी जे वारस आहेत त्यांनी तसा अर्ज सक्षम न्यायालयामध्ये करणं आवश्यक आहे. कायदेशीर वारस प्रमाणपत्र हे एक दस्तऐवज आहे ज्यामध्ये कायदेशीर अंमलबजावणीची क्षमता आहे. हेच ते प्रमाणपत्र असते जे मयत व्यक्ती आणि त्याचे कायदेशीर वारस यामधील संबंध सांगते आणि याच प्रमाणपत्रामुळे जे वारस आहेत ते मयत व्यक्तीच्या प्रॉपर्टीवर हक्क सांगू शकतात. आता मयत व्यक्तीची प्रॉपर्टी म्हणजे काय, तर याच्यामध्ये त्याची स्थावर मालमत्ता असेल किंवा जंगम मालमत्ता असेल किंवा इतरत्र काही बँकेच्या ठेवी असतील, शेअर असतील किंवा अजून काही प्रॉपर्टी असेल.